आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष लागलं असताना एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांनी उमेदवारी अर्ज नेल्याची बातमी समोर आली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना काटे यांनीही उमेदवारी अर्ज घेतला आहे. लक्ष्मण जगताप यांच्या घरातून त्यांच्या कुटुंबियांपैकी बंधू शंकर जगताप की पत्नी अश्विनी जगताप दोघांपैकी कोणाला उमेदवारी द्यायची हा तिढा सुटला नसताना आज गुरुवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांनी चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीच्या कार्यालयातून नामनिर्देशन पत्र घेऊन गेल्याची नोंद झाली आहे. अश्विनी जगताप यांनी उमेदवारी अर्ज घेऊन गेल्याने चिंचवड विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अश्विनी जगताप की शंकर जगताप यापैकी कोण असेल याची उत्सुकता तमाम पिंपरी चिंचवडकर वासियांना लागली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख सात फेब्रुवारी असतानाही आज दोन फेब्रुवारी अखेरपर्यंत भारतीय जनता पार्टी अथवा महाविकास आघाडी यांच्याकडून अद्यापही अधिकृत उमेदवारांची घोषणा करण्यात आली नाही. महाविकास आघाडी ही जागा लढवण्यासाठी इच्छुक असून राष्ट्रवादी काँग्रेसकडून नाना काटे हे निवडणूक लढण्यास इच्छुक असून आज दोन फेब्रुवारी रोजी त्यांनीही उमेदवारी अर्ज घेतला आहे. विरोधी पक्षनेते अजित पवार हे कसबा पोटनिवडणूक उमेदवार व चिंचवड विधानसभेचे उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी आज पुणे शहरात तळ ठोकून असल्याची माहिती आहे.